वा, किती सुंदर दिसतीये, बघू शकाल इथे तुम्ही भाजी. वा, सुरेख रंग बघू शकाल, टेक्स्चर बघू शकाल. कशासोबतही खाऊ शकता, पोळी भाकरी कशासोबतही खाल्ली तरी छान लागते. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कोरडी गवारीची भाजी बघणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊया. गवारीच्या कोरड्या भाजीसाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी पावशर गवार घेतलेली आहे, स्वच्छ धुवून त्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत किंवा निवडून घेतलेली आहे. तर ही पावशर गवार आहे. आता ह्याच्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आपल्याला फोडणीसाठी एक चमचा मोहरी लागणार आहे, एक चमचा जिरे, हळद, दोन चमचे लाल तिखट, एक ते दीड चमचा गोडा मसाला, कढीपत्ता लागणार आहे, हिंग लागणार आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. आता गॅसवरती मी एक कढई, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली पाहिजे. जर मोहरी कच्ची राहिली तर ती दाताखाली येते, त्याच्यामुळे मोहरी छान तडतडलीच पाहिजे. आता मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की त्यामध्ये एक चमचा जिरे घालून घेऊयात. वा, मस्त जिरे पण छान फुलले पाहिजेत. त्यानंतर एक छोटा चमचा हिंग घालून घेऊयात. कढीपत्त्याची पाने मस्त खमंग फोडणी बसली आहे. आता एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेऊयात. मिक्स करायचा आहे. वा, मस्त सुगंध येतोय या फोडणीचा, खमंग सुगंध येतोय. कोणतीही भाजी करण्यासाठी फोडणी ही खमंगच बसली पाहिजे. आता कांदा थोडासा गुलाबी रंगावर परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक छोटा चमचा हळद घालून घेऊयात, दोन चमचे लाल तिखट, एक ते दीड चमचा गोडा मसाला घालून घेऊयात. गोडा मसाला नसेल तर तुमच्याकडे ठेवणीतला जो मसाला असेल तो तुम्ही घातला तरी काही हरकत नाही. आणि आता सगळ्यात शेवटी स्वच्छ धुवून घेतलेली गवार घालून घेऊयात. मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झालं की यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. या स्टेजला तुम्ही मीठ घातल्यानंतर गवार शिजायला मदत होते, पटकन गवार शिजून होते. चवीनुसार मीठ घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. वा, मस्त सुगंध येतोय, क्या बात है. आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवून साधारण एक मध्यम आचेवर आपण दहा मिनिटे वाफेवरच ही भाजी शिजवून घेऊयात. तर साधारणपणे मध्यम आचेवर जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटे मी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. वा, मस्त सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि गवार सुद्धा छान शिजली गेलेली आहे, बघू शकाल. एक हे करून दाखवते. वा, मस्त गवार सुद्धा छान शिजलेली आहे. आता ह्या स्टेजला एक दोन चमचे आपण दाण्याचा कूट घालून घेऊयात. भाजलेल्या दाण्याचा कूट मिक्स करून घ्यायचे आहे. वा, मस्त. आणि सगळ्यात शेवटी थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे घालत असतील तर घाला, आमच्याकडे गूळ घालतात त्याच्यामुळे मी घातलेला आहे. आवडत असेल तर घाला, आवडत नसेल तर नाही घातला तरी काहीच हरकत नाही. आता झाकण ठेवून एक दोन मिनिटे ह्याला एक वाफ काढून घेऊयात. तर इथे मी दोन मिनिटे झाकण ठेवून ह्याला मस्त वाफ काढलेली आहे दणदणीत, बघू शकाल तुम्ही इथे. वा, सुंदर. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आता ही भाजी आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. वा, किती सुंदर दिसतीये, बघू शकाल इथे तुम्ही भाजी. वा, सुरेख रंग बघू शकाल, टेक्स्चर बघू शकाल तुम्ही, किती सुंदर आलेला आहे. ही तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, पोळी भाकरी कशासोबतही खाल्ली तरी छान लागते.
तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.